महंत श्री बाबुळगावकर शास्त्रीजी यांच्या प्रयत्नाने गेली 27 वर्ष
दंडवत प्रणाम. सर्वांना सूचित करण्यात येते की सर्वात आधी महिला बसतील प्रसादासाठी.
महाचिंतनेचा कार्यक्रम ते करतात आणि महाचिंतनेमध्ये मानोबा पंथांचे जे आचार्य आहेत, त्यांचे उपासक आहेत, ते सगळे एकत्र येतात.
दंडवत प्रणाम. सर्व
मानोबा पंथाचा आचार विचार आणि सर्व मानवाच्या दृष्टीने त्यांचा जो काही मनापासून मानव धर्म पाळायचा त्यांचा विचार आहे तो सांगतात आणि त्याला आता राज्यातूनही मोठ्या प्रमाणामध्ये लोक येतात.
महिलांना विनंती, यांनी भोजन कक्षाकडे जायचं आहे. सर्व माता भगिनींना नम्र विनंती, यांनी भोजन कक्षाकडे जायचं आहे. तिकडे प्रथमतः माता भगिनींची पंगत बसेल. सर्व माता भगिनी एकदाच.
आज त्यांचा तिसरा दिवस होता आणि त्या तिसऱ्या दिवशी आज समारोप होता. या कार्यक्रमाला मी आलोय आणि मी पूर्वी पण त्यांच्या अनेक कार्यक्रमाला आलोय, पण याही वेळेला यावं लागलं. धन्यवाद.